नमस्कार मित्रांनो, मी Santosh kate. आपल्या नवीन YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण online शॉपिंग केली होती मीशो ॲपवरून, ते YouTube केलेलं आहे सर्व. माईक मित्रांनो, आपण मीशोवरून माईक मागवला होता. ॲक्च्युली याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे, सांगतो तुम्हाला ते काय ते. तर तुम्ही बोलू शकता, मग तुम्हाला पाहिजे तसं पाठीमागे शूटिंग करता नाही येत, त्याच्यामुळे तुमला डायरेक्ट ब्लूटूथला कनेक्टवाले माईक असेल ना तर ते तुम्ही घेत जावा, त्याच्याने चांगला इफेक्ट पडतो. आता आपला दुसरा प्रोडक्ट आहे, घे रुद्रा. हां, नेत्रा काढून दे. तर हे आपण घेतली स्टिक घेतली. ही स्टिक मला सगळ्यात चांगली वाटली. त्याच्यामध्ये चार्जर पण होता, तो चार्जर
तो चार्जर
ह्याच्यामध्ये हा चार्जर आहे मित्रांनो. ॲक्च्युली ही जी लाईट दिसते ना, ह्याला चार्ज करण्यासाठी, आणि इथे तिची पिन आहे. आपला मोबाईलला चार्जर असलं तेच. हे बघा, अशी लाईट ही बटन आहे.
हे लाईट येते थोडीशी आणि पाठी इथं आहे हा बटन आहे, त्याच्याने लाईट चालू
हां, तर
बघा डार्क.
होते आणि लाईट बंद पण होते. आणि तुम्हाला डार्क पाहिजे का लाईट, ते ह्याच्याने सेट करा.
कमी जास्त ह्या बटनाने लाईट हो कमी जास्त करता येते.
आणि तुम्हाला मोबाईल लावायचा असेल तर इथून असा खोलून इथं मोबाईल लावायचा.
हां,
आणि हे मोठं पण होतं.
तर आता मोबाईल लावण्यासाठी आपल्याला इथे हे स्टँड दिलेले आहे. हे लांब पण करू शकतो आपल्याला पाहिजे तेवढं. आणि याचं एक आपण स्टँड पण बनवू शकतो. इथून खाली काढून हे असं उभं पण राहतं. आणि आपल्याला हे इथे हे दिले, हे आपण कसं पण असं करू शकतो. आणि हे परत हे असं गोल पण फिरतं, तुम्ही मोबाईल असा आडवा पण लावू शकता. हे चांगलं आहे, हे मला खूप आवडलं. तर मित्रांनो, याची किंमत आहे 271 रुपये. मला हे खूप आवडलं आहे प्रोडक्टमध्ये. आणि आपला माईक होता, माईक कुठे गेला?
तर माईक आपल्याला 220 रुपयामध्ये भेटलेला आहे, पण तुम्ही असा माईक घेऊ नका परत, असा माईक घेऊ नका तुम्ही. आणि हे तिसरी गोष्ट मागवली आहे रिंग लाईट. हे खास करून ह्या दोघींसाठी मागवलेले आहेत, कारण की यांना डान्स करायची खूप आवड आहे म्हणून हे मागवलं होतं. ही थोडी महाग पडली ॲक्च्युली, आम्हाला वाटलं जरा थोडी मोठी असेल, पण ही कमत 1 फुटाच्या आसपास हे चक्र आहे वर्तुळ, आणि हा त्याचा स्टँड आहे. स्टँड हा कमीत कमी 6 फुटापर्यंत वर जातो.
आता मी तुम्हाला स्टँड खोलून दाखवते.
पण हे आपला मोबाईलचा चार्जर असतो, त्या चार्जरमध्येच ही पिन लावूनच हे रिंग लाईट लागते, तशी लागत नाही. म्हणजे हिला लाईटीची सोय लागते. म्हणजे तुम्ही घरात रील्स बनवत असाल तर त्या गोष्टीसाठी ठीक आहे, घरातल्या घरात, बाहेर तुम्ही याचा यूज नाही करू शकत.
पण हे इथून असं खालती आहे.
थांबा जरा दोघी मागे सरका.
तर हे असं निघतं आणि आपल्याला लॉंग करायचं आहे तर हे लॉंग पण होत.
थांब.
आणि इथं ही रिंग लाईट
जाऊ दे, त्या कॅमेऱ्यात नाही जाऊ दे.
तर हे बघा, इथं अशी रिंग लाईट आहे.
अगं नाही लागून दिसणार त्या कॅमेऱ्यात नाही दिसणार. थांब.
आणि ह्या रिंग लाईटचे 3 कलर आहेत. एक आहे गोल्डन कलर, एक आहे व्हाईट कलर आणि एक आहे रेड.
तर ह्याच्यामध्ये रिंग लाईटमध्ये 3 कलर लागतात, एक सफेद, एक पिवळी आणि एक निळी. असे 3 रंगांमध्ये जो कलर येतो. मग आपल्याला जसं पाहिजे तसे आपण शूटिंग करू, त्या हिशोबाने आपण लाईट ॲडजस्ट करून आपण शूट करू शकतो. ऑनलाईन मागवताना थोडा विचार करून मागवत जावा. कसं आम्ही व्हिडिओ चाल म्हणजे शूट करायच्या आधीच मी हे सगळ्या वस्तू मागवल्या होत्या, त्यामुळे कसं मला थोडी अडचण आली की जास्त माईकचा प्रॉब्लेम झाला, बाकी सगळं ठीक आहे. माईक असे वायरवाले घेऊ नका इतकंच सांगेल मी. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल
तर like and share and subscribe करायला विसरू नका.
तर like and share and subscribe नका. Bye bye.